जास्त जर तुम्ही ऊस दिला तर इथलं मार्केटसुद्धा सुधारत असतं, व्यापारावर परिणाम होतो आणि तुमच्या खिशामध्ये पैसे खेळते राहिले आणि इथली पूर्ण आर्थिक व्यवस्था ही चांगली राहते. आणि म्हणून मी तुम्हा सर्वांना विनंती करणार आहे पूर्ण विश्वासाने, मागच्या सीझनचा तुम्हाला अनुभव आहे, अगदी 15व्या दिवसाला तुम्हाला पैसे तुमच्या अकाउंटमध्ये 15 दिवस झाले की पडणार आहेत, माझ्यासारखं होणार नाही. <laughs> माझी अडचण होती त्यामुळे मला हात जोडावं लागायचे, थांबा नंतर देते नंतर देते. असं इथे होणार नाही. सगळ्यांचे पैसे वेळेवर दिले जातील, बँकाचे हप्ते वेळेवर भरले जातील आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथे ऊसाचा गाळप होईल आणि चांगला भाव तुम्हाला मिळेल. तर सर्वप्रथम तुम्ही सर्वजण, मला विनंती आहे, माझ्या आव्हानाला आपण प्रतिसाद द्या. माझ्याही पेक्षा बोत्रे पाटलांच्या काम जे पद्धत आहे त्याला प्रतिसाद द्या आणि इथे मोठ्या प्रमाणात आपला ऊस द्या आणि ऊस वेळेवर द्या, प्रोग्रामप्रमाणे आणा, घाई करू नका, कुठे जाणार नाही कारखाना, सगळा ऊस आम्ही गाळप करण्यासाठी तुमच्या पाठीमागे उभे आहोत.